दादा, काय सांगाल, आज सुंदर अशी जोडी पडली आहे, प्रेक्षकांच्या मनातली जोडी पडली आहे, त्याविषयी?
बोला ना इकडं. काय प्रेक्षक ते ठरलंच होतं ना, जे ठरलंय जेवढं बोलू तेवढं आम्ही करत राहतो नेहमी. कारण की हे काय हे हे सगळे प- सगळ्यांच्या प्रेमाखातीर हे सगळे चालू आहे आमचं. असं काहीच नाही का या क्षेत्राला आपल्याला अजून कसं प्रेम देता येईल, जेवढ्या ज्या जोड्या लांब लांब राहिलेल्या आहेत किती दिवसापासून त्यांना एकत्रित कसं आणायचं ते आपल्या माध्यमातून आपण दाखवलं पाहिजे. म्हणजे येणारी पिढी, प्रत्येक पिढीला माहीत पडेल हा क्षेत्र किती प्रेमाचं आहे ना मायेचं आहे.
अ, दादा काय सांगाल, अ, नाना आणि सर्जा कुठेतरी मिस होत होते, म्हणजे मैदानात त्यांचा तो तेजा आणि अ, अ, सर्जा गाडी पडलेली, पण नाना त्या गाडीवर बसले नव्हते, पण आज अ, तुम्ही योग तो जुळून आणला, काय सांगाल?
बघा, अं, सरांच्या फार जवळचा होता नाना आणि नानाचा पण जीव होता, जेवढा सरांचा जीव होता सर्जावर तेवढा नानांचा पण जीव होता. आणि त्या दादांनी, भैयादादांनी एकसष्ट लाखाला वापस अं, सर्जा घेतला. मग त्यांचा अखंड महाराष्ट्रभर नाव नको व्हायला का? त्याच्या पलाच्या जोरावर तो नाव करत असतो, पण ते किती इमानदार आहेत आणि किती निष्ठावंत आहेत ते फक्त राहुल पाटीलला माहीत पडलं आज. कारण की त्यांनी माझा हर गोष्टीमध्ये शब्द माझा कुठे पडून नाही दिला, त्याच्यामुळे मी त्यांचा कायम स्वरूपी ऋणी राहील, अं, शंभूचा पण आणि भैयादादाचा पण.
आणि मैदानात आज एक चर्चा होती की राहुल दादा शब्दाला पक्के, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे
नाही, ते आपण नाही ठरवायचं, ते
मैदानात आज चर्चा होती, राहुल दादा म्हणजे बोलले ते करून दाखवतात आणि शब्दाला पक्के.
ते एक माझ्या एकट्या मुलं नाही होत, सगळ्यांची साथ आहे त्याच्यामुळे होतंय. कारण की असं नाही का आपल्याला या क्षेत्रामध्ये आपण बोलू ते घडलं पाहिजे, ते घडवण्याची पण आपल्याला देव शक्ती बुद्धी देतो आणि त्यांच्याच आशीर्वादाने, महादेवाच्या आशीर्वादाने तिघे एकत्र येऊन आज सगळ्यांना अं, आनंद दिलेला आहे.
दादा, आज सरांचं खूप तुम्ही मिस करत असाल, काय सांगाल याविषयी?
सरांना आपण खूप आधीपासूनच मिस करतोय, कारण की सर जेव्हा पण बोलायचे तेव्हा हसत खेळतच बोलायचे, त्याच्यामुळे सरांच्या आठवणी आज पण मनामध्ये जागृतच आहेत. कारण की सर खूप मायालू होते आणि सर कधी भांडणातले नव्हते, लपडे लोचेवाले नव्हते सर. सर जे पण आहे शाब्दिक बोलायचे, खरं बोलायचे.
आता पाऊस पडतोय तरी पण एवढे तुमचे फॅन फॉलोअर तुमच्या सोबत आहेत, काय सांगाल त्याविषयी?
अहो कायम सोबत आहेत, कायम सोबत आहेत.
काय ते? तुझा मोबाईल पण भिजेल भाऊ.
दादा थोडा पाऊस ना फिका आहे. आपले जे सर होते का सगळ्यात सच्चा माणूस होता, सच्चा. पण त्यांचे काय जे जे आम्ही कायम कायम म्हणजे कायम स- समर्थक असणार आहेत.
बघा सर,
पण आज सरांची सरांची इच्छा जी आहे का तो
माणूस सच्चा होता पण त्यापेक्षा दोस्त सच्चे आहे.
माणूस
हा.
मथुर आणि सर्जा पूर्ण करेल ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
माणूस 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 मरून जातो.
झाला आपला हितच.
माणूस सच्चा होता, पण दोस्ती राखणारा पण माणूस हा तेवढा सच्चा आहे, हे सगळ्यांनी बघितलंय.
आणि दादाच्या दादा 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 तुमच्या जर सच्चा माणूस असेल तर राहुल दादा, जर तुमचा तुम्ही जर थोडे वाईट काळात होता, पण वाईट काळात असून सुद्धा तुमच्या तुम्ही नसून सुद्धा तुमचा सर्जा मथुरन राहू सुंदर पळा होता, तुमची आण राखली होती.
मनोज जर शब्दाला जागला.
ही अजून बी आम्ही आमच्या ध्यानात आहे. पण आज आण राखली होती, तिथे येऊन मुंबईमध्ये येऊन एक नंबर शर्यत केली होती.
आन बान शान राखली होती.
असा एकमेव माणूस असेल तो म्हणजे रणजित सर.